विठलाई देवी विकास सेवा संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. पहिल्याच वर्षी 100% वसुली, संचालक व सचिवांचा गौरव. कर्जवाटप 50 पोहोचले लाखांपर्यंत.
गडहिंग्लज तालुक्यातील जांभूळवाडी येथील विठलाई देवी विकास सेवा संस्थेची दुसरी वार्षिक सभा संस्थेच्या कार्यालयात उत्साहात पार पडली. सभेचे अध्यक्षस्थान अशोक केशवराव देसाई यांनी भूषवलं. स्वागत सचिव गुरगोंडा पाटील यांनी केलं. सभेच्या नोटिशीनुसार ताळेबंद, नफा तोटा पत्रक यासह सर्व विषयांचं वाचन करण्यात आलं. संस्था वाढीसाठी ठेवी स्वीकारणं आणि इतर व्यवसाय सुरू करणे याबाबत सभासद धोंडीबा सावंत यांनी काही मुद्दे मांडले. आभार रघुनाथ देसाई यांनी मानलं. पहिल्याच वर्षी 100% सभासद कर्ज वसुली करण्यात यश आल्याने संचालक आणि सचिवांचं विशेष अभिनंदन करण्यात आलं. संस्थेच्या 2 वर्षांच्या कामकाजाचा आढावा घेतला असता आजपर्यंत कर्ज वाटप 50 लाख रुपयापर्यंत पोहोचल्याची माहिती देण्यात आली. तसेच अजून सभासद न झालेल्या ग्रामस्थांनी संस्थेचे सभासद होण्याबाबत आवाहन करण्यात आलं. यावेळी जांभूळवाडी ग्रामस्थ दिलीप कुमार कृष्णा देसाई यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षेत 605 रँकने यश मिळवल्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीस संचालक निंगाप्पा सावंत, सदाशिव देसाई, पांडुरंग सुळे, भाविकर शिवाजी पाटील, तानाजी नवकुडकर, सचिव आनंदा पाटील, संजय तोडकर यांच्यासह सर्व सभासद उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.